हवामान खात्याने दिलेला मुसळधार पावसाचा इशारा, त्यामुळे जनजीवन पुण्यासारख्या शहरी भागातही कोलमडून पडले, तर इतर भागात काय अशीच परिस्थिती. आळंदीतील चरोली खुर्द येथील एका इंग्लिश मीडियम शाळेच्या बाजूला जाण्याच्या रस्त्यावर झाली. त्याबाबत पोलीस प्रशासनाने पत्रकार असा असणाऱ्या सोशल मीडिया ग्रुपवरती माहिती देण्यात आली. सुमारे 3 ते 3.5 फूट पाणी रस्त्यावर जमा झाल्याने त्यामुळे बंद पडलेल्या स्कूल बसमध्ये शालेय मुले अडकून पडल्याची माहिती मिळाली. या माहितीची तत्पर दखल घेत आळंदी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी कैलास केंद्रे यांनी त्वरित अग्निशामक दल टीमला सूचना करत तात्काळ घटनास्थळी जाण्यास सांगितले. तसेच मदत काही काळातच पोहोचेल यासाठी शाश्वती सोशल मीडियाच्या मेसेज माध्यमातून पुरवली आणि त्यावर कारवाई करण्यात आली. अग्निशामक दलाचे कर्मचारी प्रसाद बोराटे यांचे समेत विष्णू शरणदास आणि कर्मचारी यांना तात्काळ पाठवण्यात येऊन त्वरित मदत कार्य सुरूही झाले. याबाबत सोशल मीडियातून तक्रार आलेल्या ग्रुपवरही अभिनंदन करण्यात आले. दरम्यान मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी पाण्याला मार्ग काढून देण्यासाठी चर खांदून रस्त्यावरील पाणी कायमस्वरूपी काढण्यासाठी उपाययोजना राबवली आणि त्यांच्याकडून मीडिया माध्यमातून तक्रार आलेल्या ग्रुपवरही अभिनंदन करण्यात आले. याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले. मुळात अतिवृष्टीमुळे प्रगतशील असणारे शहरांची घडी विस्कटली आहे, त्याचा परिणाम आळंदीमध्येही झाला. याबाबत आश्चर्य वाटू होईल. त्याप्रमाणे आपत्कालीन व्यवस्थापन अलर्ट आहे हे दाखवूनही दिले. याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले. मुळात अतिवृष्टीमुळे प्रगतशील असणारे शहरांची घडी विस्कटली आणि त्यांच्याकडून होईल त्याप्रमाणे आपत्कालीन व्यवस्थापन अलर्ट आहे हे दाखवूनही दिले. याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले. मुळात अतिवृष्टीमुळे प्रगतशील असणारे शहरांची घडी विस्कटली, त्याचा परिणाम आळंदीमध्ये झाला. याबाबत आश्चर्य वाटू नये. आळंदीमधील मोठ्या प्रमाणात वाढीव बांधकामामुळे पाण्याचा निचरा, रस्त्याबाबतची उपाययोजना, गटर लाईन याबाबत मात्र मोठ्या प्रमाणात असणाऱ्या बांधकामाने काळजी न घेतल्यामुळे त्याचा सामना इतर नागरिकांना करावा लागतोय असे दिसून येते. प्रशासन चोख जबाबदारी पार पाडत असूनही सर्व काम प्रशासनाच्या माथी मारले जाते ही शोकांतिका आहे. कारण अतिवृष्टीमुळे मिळेल ती मदत देण्याचे साठी प्रशासनाला अलर्ट राहायला सांगून परिस्थितीवर नजर ठेवली जातीये, तरीही प्रशासन कुठेही कमी पडत नाही हे सांगावं लागतंय. मुळात अतिवृष्टीमुळे इंद्रायणी नदीची पातळी वाढल्यानंतर जीवितहानी होऊ नये यासाठी डोळ्यात तेल घालून आळंदी नगर परिषद, आळंदी पोलीस स्टेशन यांची कामगिरी पाहावयास मिळाली. येणाऱ्या काळामध्ये पावसाचा जोर वाढतोय की कमी होतोय, काळजी काय घ्यायला हवी याबाबतही सातत्याने प्रशासनाकडून सूचना जारी करण्यात येते. तसेच नागरिकांनी सूचनांचं पालन करत सहकार्य करण्याची अपेक्षाही प्रशासनाने केली.
दरम्यान एका इंग्लिश मीडियम स्कूलच्या लहान मुलांना त्वरित गाडीतून बाहेर काढून त्या रस्त्याचे साचलेले पाणी स्वतंत्रपणे चर खंदून काढून देण्याबाबत मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांची कार्यतत्परता वाखणण्याजोगी आहे. तसेच 3-3.5 फुटाचे पाणीच नाही तर ते गुडघ्याखाली येईल असे आहे अशी माहिती मिळत आहे. बसमध्ये बंद पडलेल्या सर्व शालेय मुलांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आळंदी नगर परिषद अग्निशामक दलाला यश आले याची माहिती त्याच ग्रुपवर इतरांकडून देण्यात आली. तक्रारीमध्येही तफावतही पाहायला मिळेल. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.